IAS versus IPS सर्वात पॉवरफुल पद कोणतं? याच्यामध्ये आपण त्यांचे कामाचे स्वरूप, त्यांची सॅलरी, त्यांची रँकिंग, त्यांची ट्रेनिंग, नेमकं हे दोन्ही पद पैकी कोणतं पद हे जास्त पॉवरफुल आहे तर हे लोकांना नेहमी समजून घ्यायचं राहतं. पोलीस वर्दी पाहतो तर तो ज्याला पाहिजे त्याला थांबून घेतो, IAS जिथं जातो तिथे त्याचा करिश्मा बघायला मिळतो. तर नेमकं पॉवरफुल पद कोणतं आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. आजचा आपला विषय IAS versus IPS. बघा, IAS, IPS आणि IFS ही तिन्ही जी पद आहेत ना, ही तिन्ही पद ऑल इंडिया लेवलची पद आहेत. याला ऑल इंडिया सर्व्हिसेस म्हणतात आणि याच्यासाठी UPSC नावाची एक्झाम जी आहे तर ती घेतली जाते. ऑल इंडिया सर्व्हिसेस म्हणजे यांची रिक्रुटमेंट प्रोसेस ही संपूर्णतः UPSC मार्फत होते, परंतु यांची पोस्टिंग नंतर राज्यांमध्ये केली जाते आणि त्याच्यानंतर त्या राज्यांकडे त्यांना सोपवलं जातं. मग हे असे तीनच भारतात जे आहेत तर ते पद आहेत. मग यांना स्टील फ्रेम म्हणतात, कारण की हे आपल्या देशाला एक जोडून ठेवण्याचं काम जे आहे तर ते करत असतात. आणि हे दोन्ही बॅकबोन आहेत आपल्या इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्हचे. UPSC नावाची संस्था ही एक्झाम जी आहे तर ती कंडक्ट करत असते. मित्रांनो, राज्यसेवा आता UPSC प्रमाणे डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, तर याच्यासाठीच्या ऑनलाईन बॅचेस, ऑप्शनलच्या बॅचेस आता आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर आपण लॉन्च केलेले आहेत. या दोन्ही फॉर्मॅटमध्ये असणार आहे, ऑनलाईन असणार आहे तसेच ऑफलाईन स्वरूपाचे पण असणार आहे. ऑफलाईन आपण पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथे आपण सुरू करत आहोत. त्यासोबतच ऑनलाईन तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर MPSC आणि UPSC descriptive pattern संदर्भातला विविध बॅचेस तुम्हाला इथे नक्की बघायला मिळणार आहे. या बॅचेसला तुम्ही एनरोल करू शकता, याच्यामध्ये प्रिलिम, मेन्स असे दोन्ही पॅटर्न असणार आहे. आजच इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा, तसेच हा नंबर आमच्या प्रतिनिधींची, त्यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क करू शकतात. आणि जर तुम्ही या ऑनलाईन प्रोसेसमध्ये जर GM10 हा एक सिक्रेट कोड यूज केला तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे, म्हणून तुम्ही आजच हा कोड यूज करू शकता. चला तर आपण वन बाय वन करून सगळ्या गोष्टी बघून घेऊया, एक ओव्हरऑल बघून घेऊया. बघा, IAS म्हणजे नेमकं काय असतं? IAS म्हणजे एक लक्षात घ्या, IAS म्हणजे असतं इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. ठीक आहे, इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. पुढचं असतं IPS. IPS म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिस, म्हणजे बघा हे पोलीस क्षेत्राशी संबंधित आहे आणि हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे काय, हे प्रशासन शी संबंधित आहे. आलं लक्षात? दोघांचा फुल फॉर्म आपल्या लक्षात आला.
कॅडर कंट्रोलिंग मिनिस्ट्री जर पाहिलं तर IAS ला कंट्रोल करायचं काम हे कोण करतं? मिनिस्ट्री ऑफ पर्सनल, ज्याला डिपार्टमेंटल DOPT म्हणतात. आणि IPS ची जी कंट्रोलिंग कॅडर कंट्रोलिंग राहते तर ती मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स राहते. परंतु हे त्यांचं हायेस्ट अथॉरिटी असते. ऍक्च्युली त्यांचं ट्रान्सफर, त्यांच्या सगळ्या गोष्टी हे राज्य सरकारच्या अंडर जे आहेत तर त्या चालत असतात. इयर इस्टॅब्लिश ही आधीपासूनच आहे, म्हणजे हे काही भारताने आणली 1946 मधले असं नाही, त्यांना ते नामकरण देऊन व्यवस्थित केले. ते इंग्रजांनी ही सिस्टीम सुरू केलेली खूप वर्षांपासून. हे 1948 दोघांसाठी UPSC नावाची एक्झाम जी आहे तर ती घेतली जाते आणि रँकिंग नुसार तुम्हाला तुमची पोस्टिंग दिली जाते. ट्रेनिंगचं जर पाहिलं तर ट्रेनिंग IAS ची होते लाबासना मसुरी येथे, लाल बहादूर शास्त्री अकॅडमी म्हणतात त्याला. त्याच्यानंतर IPS ची जी हे होते ट्रेनिंग होते ती होते Sardar Vallabhbhai Patel National Police Academy Hyderabad येथे. जवळपास दोघांची ट्रेनिंग 2 वर्ष चालते. असं काही नाही की 2 वर्ष तिथंच बसवतात, वेगवेगळे फाउंडेशन कोर्स असतात, 3 महिन्याचा 6 महिन्याचा, पुन्हा त्यांना भारत दर्शन करायला घेतलं जातं, त्याच्यानंतर पुन्हा त्यांना काही कामं जे आहेत तर ते घेतले जातात. त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ, पब्लिक पॉलिसी हे सगळं शिकवलं जातं. याच्यामध्ये policing, law and order, weapon, tactics, म्हणजे इथं प्रशिक्षण मेन आहे यांचं. यांचं प्रशिक्षण थोडं जास्त हार्ड म्हणूया आपण, कारण की यांच्यात ते वेपन्स वगैरे सगळ्या त्या गोष्टी ज्या आहेत तर ते त्यांना इथं सांगण्यात येतात. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी याच्यामध्ये आपण त्यांचं कंपॅरिझन पाहूया. बघा, IAS officer हा शक्यतो असतो पॉलिसी फॉर्म्युलेशन अँड इम्प्लिमेंटेशन मध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज ज्या पण काही आपण योजना पाहतो, समजा PM ही योजना आहे, ती योजना आहे, तर त्या सगळ्या योजना तयार करण्याचं काम कोण करत असतं माहितीये का? IAS करत असतो. हा तयार पण करतो, तयार हे वरचे IAS level करतात आणि यांची अंमलबजावणी करण्याचं काम नवीन IAS लोक करतात. म्हणजे IAS तयार करतो, IAS अंमलबजावणी करतो. सगळ्या काही योजना आपल्याला इथं दिसतात, जे काही आपल्याला GR दिसतात महत्वाचे शासनाचे, जे काही शासनाचं आपल्याला परिपत्रक दिसतं की ज्याच्यामध्ये महत्वपूर्ण बदल होतात, ज्या काही शासन महत्वपूर्ण समिती नेमतं तर त्या समितीच्या अध्यक्षपदी त्यांना IAS officer जो आहे तर तो ठेवावा लागतो. Revenue collection and law enforcement at district level, म्हणजे कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम तसेच रेव्हेन्यू कलेक्शनचं असतं. Supervision of all department in the district, त्यांच्या डिस्ट्रिक्टच्या अंडर असणाऱ्या सर्व डिपार्टमेंट्सवर लक्ष त्यांचं असतं. District collector, commissioner and secretary असे वेगवेगळ्या पदांवर त्यांची जबाबदारी असू शकते. IPS ची मेन जबाबदारी काय माहिती का? मेंटेन करणं, काय? लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि व्यवस्था ऑर्डर करणं. बघा, कायदा म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल एखाद्याने चोरी केली वगैरे, काय चोरी नाही व्हायला पाहिजे, त्याच्यात हे नाही व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर सुव्यवस्था म्हणजे काय की समाजात सगळे व्यवस्थित राहिले पाहिजे, दंगे वगैरे नाही झाले पाहिजे, ट्रॅफिक जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीनेच गेली पाहिजे, म्हणजे समाजात हा सुरळीत पद्धतीने चालला पाहिजे. हे मेन काम कोणाचं असतं? IPS ऑफिसरचं असतं. म्हणजे त्याला त्या सगळ्या गोष्टी त्याच्या अंडर जे काही पोलीस असतात, जे काही पोलीस स्टेशन असतात, मग त्यांच्यामधले क्राईम रेट, त्यांच्यामध्ये पथक, त्यांच्यामध्ये विशेष SIT, हे सगळ्या गोष्टी त्याला बघाव्या लागतात. क्राईम प्रिव्हेन्शन आणि इन्व्हेस्टिगेशन, त्यांचं काय प्रिव्हेन्शन पण करायचं आहे. Head police, CID, traffic, intelligence unit यांचे कसे असतात? वेगवेगळे युनिट असतात. यांच्याकडे कॉल युनिट पण असतं, ते सगळे आपल्या कॉल ऐकू शकतात डायरेक्टली. ट्रॅफिक युनिट असतं, तुम्हाला तर याचा चांगलाच अनुभव असेल, ते व्हाईट ड्रेसवाले ते मशीन घेऊन आता उभे राहतात आणि फोटो काढतात. तर ते सगळे लोक ज्यांना रिपोर्टिंग करतात किंवा त्यांचे जे बॉस मानले जातात तर ते असतात IPS officer. पुढे पोस्टिंग हेरार्की जर पाहिली तर सगळ्यात आधी IAS ची पोस्टिंग होते SDM लेवलला, SDM लेवलला त्याला म्हणतात सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट. त्याच्यानंतर तो होतो डिस्ट्रिक्ट कलेक्टर, त्याच्यानंतर होतो डिव्हिजनल कमिशनर ज्याला आपण विभागीय आयुक्त म्हणतो, त्याच्यानंतर तो प्रिन्सिपल सेक्रेटरी आणि शेवटचं त्याचं जे पद असतं तर ते असतं चीफ सेक्रेटरी, सगळ्यात महत्वाचं असतं त्याचं पद ते. त्याच्यानंतर IPS चे जर पाहिलं तर सुरुवातीला तो असतो assistant superintendent of police ASP, त्याच्यानंतर तो SP बनतो superintendent of police, deputy commissioner, deputy inspector general आणि director general of police DGP, ही त्याचं शेवटची पोस्टिंग जी आहे तर ते त्याला इथं मिळत असते. त्याच्यानंतर Power अँड अथॉरिटी मधले पाहूया. बघा IAS ला Power असते बजेट कंट्रोल करण्याची. बघा त्याला जिल्हा एखादा दिला असेल, त्याच्यानंतर तो ZPच्या CEO पदी पण असतो, त्याच्यानंतर ज्या मनपा असतात तर त्या मनपाचे कमिशनर म्हणून पण तो काम करतो, त्याच्यानंतर एखादा विभाग असेल त्या विभागाचा हेड म्हणून काम करतो, एखादा महामंडळ असेल तर त्या महामंडळाच्या ठिकाणी तो हेड म्हणून काम करतो. तुम्हाला माहिती आहे शिर्डी साईबाबा जे धार्मिक स्थान आहेत मोठे मोठे, सिद्धिविनायक असतील, साईबाबा असेल, तर यांच्या ठिकाणी जो प्रमुख असतो तो पण IAS ऑफिसरच असतो. तर एवढ्या सगळ्या ठिकाणी काय मेन आहे? पैशांचा आहे. म्हणून तो काय करतो? बजेट कंट्रोल करतो. तर यांच्याकडे येणारे जो पैसे आहे तर तो बजेट कंट्रोल करतो. रेव्हेन्यू अँड डिस्ट्रिक्ट पॉलिसीज, जिल्ह्याची पॉलिसी, ZP वाला ZPचं बजेट कंट्रोल करतो. पुढे supervise IPS at a district level, IPS ला पण तो डिस्ट्रिक्ट लेवलला सुपरवाइज करतो. Policy level decision, transfers, promotion यांच्या सगळ्यांचे निर्णय जो आहे तर तो IAS officer जे आहे तर ते घेत असतात. लक्षात घ्या, मंत्री निर्णय घेत नाही, मंत्रींकडे आपण जातो, तो त्यांना फोन लावून सांगतो की याची बदली करून टाका इथं. तर हे सगळे अधिकार हे IAS लेवलला जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढे IPS कडे काय असते? Executive authority in law enforcement. Law एन्फोर्समेंटच्या बाबतीत त्याच्याकडे अथॉरिटी असते. Power टू अरेस्ट, अरेस्ट करू शकतो, इन्व्हेस्टिगेट करू शकतो आणि लॉची अंमलबजावणी करू शकतो. म्हणून ते टाका याला गाडीत, तर ते पोलिसांचं जे असतं तर ते command police force, intelligence operations.
पुढे युनिफॉर्मच्या बाबतीत पाहिलं तर IPS ला युनिफॉर्म असतो, IAS ला युनिफॉर्म नसतो. युनिफॉर्म नसतो म्हणजे मग तो काय टी शर्ट घालून जाईल किंवा कोणताही रंगीबेरंगी ड्रेस घालून जाईल, ते गोवा बीचवर जातो तशी ड्रेस घालून जाईल, आणि कोणते गॉगल वापरले पाहिजे तर त्याला पण बंधनं असतात. कसं असतं माहितीये का की याला युनिफॉर्म नाहीये परंतु त्याचे म्हणजे एक फॉर्मल लुक जो आहे त्याचा दिसला पाहिजे. यांचा युनिफॉर्म कसा असावा याच्या संदर्भातला एकदम क्लिअर कट गाईडलाईन्स आहेत, म्हणजे किती स्टार काय हे ते, किती बटणं उघडे पाहिजे, काय पाहिजे, ते सगळं त्यांचं जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने त्यांचं असतं. IASचं पण आहे, पण IASचं एवढं क्लिअर नाही म्हणून काही IAS वाल्यांकडनं काही चुका होऊन जातात आणि त्यांच्या चुकांमुळे त्यांना निलंबित पण व्हावं लागतं. फॉर एक्झाम्पल 2015 मध्ये एक घटना घडली होती जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या बस्तर या जिल्ह्यासाठी गेले होते. त्यावेळी बस्तर या जिल्ह्याचे जे डीएम होते, डिस्ट्रिक्ट कलेक्टर होते, ते आले. आता पंतप्रधान येऊ कोणीतरी मोठे व्यक्ती जे येतात तर त्यांना रिसीव्ह करायला जावं लागतं, तर हे रिसीव्ह करायला आले होते. तुम्ही जर इथं पाहणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो दिसत नाही तो गॉगल घातलेला आहे आणि यांनी त्यांच्या मागे हे मुख्यमंत्री होते रमन सिंग, I think यांचं नाव असेल, बीजेपीचेच होते त्यावेळी. तर यांनी पण तुम्ही जर पाहिलं तर जो आपल्याला दिसत नाही ना तो गॉगल घातलाय, पण यांनी जर तुम्ही पाहिलं ना एक सनग्लास घातलाय आणि हा एकदम भडक कलरचा शर्ट त्यांनी इथं ब्ल्यू कलरचा घातलेला आहे. या कारणावरून त्यांना नोटीस देखील पाठवण्यात आली होती, कारण की त्यांनी जो IASचा जो रूल होता, तर बघा इथं म्हटलेलं होतं बघा, हा न्यूजपेपरमध्ये पण आलं होतं हिंदुस्तान टाइम्स मध्ये बघा, wearing sunglasses and flashy cloth. हा फ्लॅशी आहे ना, म्हणजे हा थोडासा जास्त अट्रॅक्ट करतोय. मग त्यांनी काय केलं, नंतर व्हाईट क्लोथ घातला, व्हाईट कलरचा घातला त्यांनी लगेच, पण हा सनग्लास नाही बदलला. ते सनग्लास नाही चालत तिथं, ठीक आहे तुम्हाला नजर दिसत नसेल तर तो अलाउड आहे. फॉर एक्झाम्पल इथं मागे हा पोलीस याने पण घातलेला आहे, मग याच्यावर कारवाई झाली का नाही झाली, पण यांच्यावर झाली का, कारण की यांनी एवढे मोठे पंतप्रधान आलेले तर त्यांच्या समोर त्यांनी हे जे आहे सनग्लासेस घातले होते. म्हणजे ते काय म्हटलं हेरार्कीमध्ये ते असं म्हटलं जातं की तुम्ही त्यांना हे नाही केलं, त्यांना रिस्पेक्ट नाही दिली, तर त्या कारणावरून त्यांना शिक्षा देखील म्हणजे त्यांना नोटीस आणि त्याच्यानंतर त्यांच्या समितीमार्फत हे पण करण्यात आलं होतं. पुन्हा सॅलरी कंपॅरिझन पाहिलं ना तर इथं पॉवरफुल IAS आहे. बघा दोघांना सुरुवातीची सॅलरी सारखीच आहे, म्हणजे 56,100 56,100 हा त्यांचा बेसिक पे बँड आहे. परंतु शेवटी कसं असतं म्हणजे जेव्हा IAS level हा शेवटी त्याची लेवल काय असतो, तो सचिव लेवलला जातो वेगवेगळ्या मंत्रालयाचा, तेव्हा त्याचं पेमेंट हे 2,50,000 असतं. पण तेच हा जेव्हा डीजीपी लेवलला जातो, director general of police Maharashtra राज्याच्या सगळ्यात हायेस्ट लेवलला, तर त्याला 2,25,000 असतं. का असतं माहिती का? कारण की याच्यावरची एक पोस्ट असते ते म्हणजे होम सेक्रेटरी. गृह मंत्रालय खरं काम जे आहे ना होम सेक्रेटरी करतं, होम सेक्रेटरी थ्रू हे काम होत असतात. होम सेक्रेटरीला पगार असतो 2,50,000 आणि डीजीपीला असतो 2,25,000. याचा 2,50,000 केला असता तर होम सेक्रेटरी आणि याच्यामध्ये पेमेंटचा फरकच नाही राहिला असता, मग याने याची ऑर्डर्स ऐकले नसते. म्हणून कधी कधी ते पेमेंटचा फरक हे मुद्दामून त्यांना ठेवावा लागतो, जेणेकरून त्यांना कळावं की ते आपले बॉस आहेत. आलं लक्षात? मग यांचा डीजीपीचा वरचा बॉस जो असतो ना तर तो होम सेक्रेटरी असतो आणि त्याला पगार हा जास्त असतो. त्याच्यानंतर दोघांना सुविधेच्या बाबतीत सारख्याच सुविधा ज्या आहेत तर त्या मिळत असतात. बघा गव्हर्नमेंट बंगलो आणि कार ही दोघांना मिळत असते.
पुन्हा सिक्युरिटी गार्ड्स भेटत असतात. IAS ला सिक्युरिटीची गरज असते, IPS सोबतच सगळी सिक्युरिटी म्हणजे सर्व पोलीस त्याच्या अंडर असते. त्याच्यानंतर स्टाफ सपोर्ट त्याला भेटतो, म्हणजे काय घरात माळी त्याला भेटतो, त्याच्यानंतर त्याला ड्रायव्हर भेटतो, त्याच्यानंतर हेल्पर पण एक भेटत असतो त्यांना घरात काम करायला. पुन्हा फोन फ्री असतो, त्यांना एक सिम कार्ड पण दिलं जातं, इलेक्ट्रिसिटीचं बिल येत नाही, वॉटरचं बिल येत नाही, मेडिकलची सुविधा त्यांना मोफत असते. आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर पेन्शन त्यांना बऱ्यापैकी खूप चांगली पेन्शन भेटते. त्याच्यानंतर फॉरेन टूरवर जे जेव्हा जातात ऑफिशियल व्हिजिटवर, तर त्याचा सर्व खर्च जो आहे तर तो सरकार करते. फॉर एक्झाम्पल IPS च्या ट्रेनिंगमध्ये ना आता इस्रायललाही पाठवतात, तर ते इस्रायलच्या सिक्रेट एजन्सी मोसादद्वारे त्यांचा एक करार झालेला आहे, तिथं पाठवतात. IAS ला तर खूप सारे देश फिरायला संधी भेटते, तर ते सगळा खर्च जो आहे तर तो सरकारकडूनच आहे तर तो केला असतो. पुन्हा area of power and influence यांचा पाहूया. बघा, IAS चा Power कुठपर्यंत असते? पूर्ण डिस्ट्रिक्ट आणि त्याचे डिपार्टमेंट्स. IPS ची Power असते की जेवढे काही पोलीस आहेत तर त्यांच्यामध्येच तो त्याची ताकद जी आहे आजमावू शकतो. पॉलिसी Role जर पाहिला, हा पॉलिसीमध्ये याचा जबरदस्त Role आहे, पण ह्या पॉलिसी फक्त इन्फोर्स करू शकतो. फॉर एक्झाम्पल एखादा कायदा तयार करण्याचं काम हे IASच करतात, पण त्याची अंमलबजावणी IPS कडून होईल. Area of impact, broad impact आहे अक्रॉस डिपार्टमेंट, सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर. IPS चा थोडं ब्रॉड इम्पॅक्ट कमी आहे. त्याच्यानंतर status in district, district magistrate is the senior most, म्हणजे हा सगळ्यात जास्त पॉवरफुल असतो. आणि पोलीस सुप्रिटेंडंट जो असतो, SP जो असतो, तर तो DM ला रिपोर्ट करतो, हे लक्षात ठेवा. हा रिपोर्ट याला करतो म्हणजेच काय की हा याच्या अंडर इथे येऊन लागतो, म्हणून मोर पॉवरफुल आणि मोर सिनियर कोण ठरतं? IAS जे आहे तर ते ठरत असतं. IPS officer report to the IAS officer in a district, हे लक्षात ठेवा. प्रत्येक IAS ऑफिसर्सला नाही करत, फक्त जे DM असतात त्यांना केलं जातं. मग शेवटी आपण कन्क्लुजनला जाऊया की who is more powerful, तर याचं जे उत्तर असेल तर ते असणार IAS. IAS हे पॉवरफुल आहेत, पण असं नाही की IPS पण एवढे पॉवरफुल नाही आहेत, ते पण त्यांच्या पद्धतीनेच पॉवरफुल आहेत. बघ, IAS officer हे जनरली कन्सिडर असतात ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेरार्कीमध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल आपल्याला बघायला मिळतात. त्यांचा कंट्रोल असतो प्रत्येक डिपार्टमेंटवर, पोलीस, फायनान्स, हेल्थ, कारण की या सगळ्यांचे जे सेक्रेटरी असतात तर ते शेवटी IAS ऑफिसरच आपल्याला जे आहेत तर ते बघायला मिळतात. काही सर्कमस्टान्सेस मध्ये IPS ला जास्त Power असते जिथं कमिशनरेट सिस्टीम असते. जसं मुंबईमध्ये कमिशनरेट सिस्टीम आहे, म्हणजे तिथं DM ची जास्त परमिशन त्यांना घ्यायची गरज पडत नाही. नाही तर काय होतं, खूप काही ठिकाणांमध्ये DM ची गरज पडते. फॉर एक्झाम्पल एखादा शूट अँड साईटचा ऑर्डर द्यायचं, एखादा आतंकवादी असेल, एखादा व्यक्ती असेल, तो ऐकतच नाहीये आणि तो लय धुडगूस घालतोय, मग शेवटी त्याला शूट अँड साईटचं ऑर्डर द्यावं लागतं. हे शूट अँड साईटचं ऑर्डर जे आहे ना DM देतो. DM देतो म्हणजे काय, एक IAS officer देतो. हे IPS ऑफिसरला असं ऑर्डर देता नाही येत, डायरेक्टली शूट अँड साईटची ऑर्डर त्याला काढता नाही येत. तर या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त पॉवरफुल आपल्याला हेच बघायला मिळतं की IAS is more powerful than IPS, but ते सम एक्सटेंट पर्यंत खूप जास्त काही दोघांमध्ये काही फरक नाही. फक्त काय तर जेव्हा ते शेवटी जातात, शेवटी त्यांची एज जेव्हा कंप्लीट होते तर त्यावेळी मात्र त्यांचा बॉस कोण बनतो, IAS असतो. प्रत्येक IPS चा बॉस हा एक IAS officer असतो, म्हणून IAS officer जे आहेत तर ते जास्त पॉवरफुल मानले जातात, म्हणून त्या पदाविषयी तेवढी जी आहे तर ती क्रेज असते.
तुम्ही देखील या IAS पदासाठी तयारी करू इच्छितात किंवा IPS पदासाठी तयारी करू इच्छितात तर त्याच्यासाठी UPSCच्या आणि राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचेस आपल्या ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर आपण लॉन्च केलेले आहेत, तर त्यांना तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. याच्यामध्ये आपण ऑप्शनलच्याही बॅचेस लवकर लॉन्च करणार आहोत. त्यासोबतच जी पूर्ण इंटिग्रेटेड बॅच आहे, पूर्व प्लस मुख्य, त्याच्यामध्ये ऑफलाईन ऑनलाईन अशा दोन्ही बॅचेसचा समावेश असणार आहे. ऑफलाईन आपले पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर येथील ऑफिसला भेट देऊन तुम्ही बॅचेस विषयी नक्की इन्क्वायरी जी आहे तर ते करू शकतात. ऑनलाईन कुठलीही बॅच तुम्हाला परचेस करायची असेल त्याच्यासाठी जर हा तुम्ही एक सिक्रेट कुपन कोड यूज केला GM10 तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.